मी कोणावरती टीका करत नाहीये, मला कोणावरती टीका करायची नाहीये, परंतु या स्थानिक स्वराज्य संस्था चांगल्या विचाराच्या असणाऱ्या व्यक्तींच्या हातामध्ये, चांगल्या असणाऱ्या विचारांच्या असणाऱ्या पक्षाच्या हातामध्ये म्हणजे भाजपाच्या हातामध्ये द्या. 15 तारखेचं मतदान कमळाला करा. 15 तारखेचं मतदान कमळाला एक दिवस करा. 5 वर्ष तुमच्या सर्वांची जबाबदारी, 5 वर्ष तुमच्या सर्वांची जबाबदारी मी देवेंद्र फडणवीस म्हणून घेईन असा सांगणारा कर्तृत्ववान मुख्यमंत्री आपल्याला लाभलाय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की इथला असणारा प्रत्येक प्रश्न, इथले असणारे प्रत्येक विषय, की ज्या विषयाला आपल्याला पूर्णत्वाच्या दिशेने जर घेऊन जायचं असेल तर पारदर्शकपणे काम करणारा असं कोणीतरी महापौर त्या ठिकाणी असणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे सर्व करण्यासाठी माझ्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, भूलथापांना बळी पडू नका. अनेक जण आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने भूलथापा देतील. अनेक जण गाडींच्या काचा सुद्धा खाली करत नाहीत. अनेक जण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुमच्या समोर येतील, पण 24/7 तुमच्या बरोबर असणारा रवी चव्हाण याला विसरू नका. एवढंच फक्त सांगायसाठी मी इथे आलो आहे. जबाबदारी तुमच्याकडे आहे. कमळाला मतदान म्हणजे नरेंद्र मोदीजींना मतदान, कमळाला मतदान म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मतदान. देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टी म्हणून या सर्व महानगरपालिका सक्षम झाल्या पाहिजेत. इन्फ्रास्ट्रक्चर गतिमान पद्धतीने झालं पाहिजे, म्हणून या सर्व महानगरपालिकेला कोट्यावधी रुपये देत आहेत. ही निवडणूक एखाद्या भागामधील आपल्या ओळखीचा कोणीतरी एक नेता, कोणीतरी शेठ शब्द बरोबर आहे, चुकीचा नाहीये. पत्रकार बघतायत, कोणीतरी एखादा शेठ याला निवडून देण्यासाठी नाही आहे. ही निवडणूक तुमचं आमचं सर्वांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे मतदान हे विचारसरणीला करा. केरळ सारखं राज्य की पूर्णच्या पूर्ण डाव्या विचारसरणीचं असणारं राज्य, या डाव्या विचारसरणीच्या असणाऱ्या राज्याने सुद्धा वेगळा विचार केला आणि डेव्हलपमेंटला मतदान केलं. त्या केरळमध्ये सुद्धा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा झाला. केरळ सारखं राज्याचा विचार करताय, याचा अर्थ लक्षात घ्या की येणारा काळ, ही काळाची असणारी गरज, या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला सर्वांना डेव्हलपमेंटसाठी मतदान करायचं आहे, विकासासाठी मतदान करायचं आहे. हे सर्व गोष्टी लक्षात ठेवून काम करणं गरजेचं आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, निवडणूक तर घोषित झाली आहे, 15 तारखेपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी आपला प्रचंड आपण सर्वांनी जे ठरवलं आहे ते साध्य जर करायचं असेल तर घरोघरी जाऊन आपल्याला सर्व नागरिकांना, मतदारांना समजून सांगणं की तुमची आमची भाजपा सर्वांची. जरा एकदा जोरात बोला, तुमची आमची भाजपा, तुमची आमची, हे सर्वांपर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. पटवून आपणा सर्वांना फक्त एवढंच सांगेन की आपलं मतदान राष्ट्रासाठी, राष्ट्राला समर्पित भावनेसाठी करा आणि आपलं मतदान हे योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी करा.